मानवता प्रथम. मानव सेवा हा आपला सर्वात मोठा धर्म आहे. तथागत त्यांच्या शिष्यांना मानवसेवेचा मूळ मंत्र समजावून सांगत होते. या संदर्भात त्यांनी त्यांच्या शिष्यांना एक गोष्ट सांगितली. एक राजा रात्रीच्या वेळी वेशात फिरत असे आणि पाहत असे की कोणी अधिकारी त्याच्या प्रजेला त्रास देत आहे का, कोणी दुखी आहे का, किंवा कोणी बदमाश आणि दरोडेखोर फिरत आहे का. एके रात्री फिरत असताना राजा एका नदीकाठी पोहोचला. त्याला वाटले की कोणीतरी पकडले जाईल. त्याला तिथे एक तरुण पडलेला दिसला. राजा जवळ गेला आणि विचारले, तू कोण आहेस? सुरुवातीला तो तरुण इतक्या रात्री घोड्यावर एका अनोळखी व्यक्तीला पाहून घाबरला. मग तो म्हणाला, मी लक्ष्मीबाईंचा जावई आहे. मी माझ्या बायकोला घेऊन येणार आहे. पण मला इतका ताप आहे की मी एक पाऊलही चालू शकत नाही. मला वाटले की जर मी रात्री इथे विश्रांती घेतली तर मी सकाळी चालू शकेन. राजाने त्याच्या कपाळावर हात ठेवला आणि तो तापाने जळत होता. राजा म्हणाला, हिवाळा आहे. इथे अरण्यात एकटे राहणे चांगले नाही. चल, मी तुला तिथे घेऊन जातो. राजा वेशात होता, त्यामुळे तो त्या तरुणाला ओळखू शकला नाही. राजाने त्याला बसवले आणि म्हणाला, तू आजारी आहेस, घोड्यावर बस. मी लगाम धरतो आणि तुझ्यासोबत चालतो. त्याने आजारी तरुणाला घोड्यावर बसण्यास मदत केली आणि लक्ष्मीच्या घरी नेले. वाटेत त्या तरुणाला विचारपूस केली असता त्याला कळले की तो राजवाड्यात काम करणाऱ्या जमदारीन लक्ष्मीचा जावई आहे. राजा त्याला लक्ष्मीच्या घरी घेऊन गेला. त्याने दार ठोठावले आणि लक्ष्मीला हाक मारली. दार उघडताच लक्ष्मीबाईंना जे दृश्य दिसले त्यावर विश्वासच बसेना. ती राजाच्या पाया पडली आणि क्षमा मागू लागली. राजा म्हणाला, लक्ष्मी, तू हे का विसरतेस की मी नंतर राजा आहे आणि आधी माणूस आहे. माणूस असल्याने मानवता हा माझा पहिला धर्म आहे. नमो बुद्धाय.